स्वराज्याचे स्वप्न पाहणारा एक बालक आणि त्या स्वप्नाला दिशा देणारी एक माता, ही आहे जिजाऊ आणि शिवाजी महाराजांची कथा. ज्या मातेने फक्त पुत्र घडवला नाही, तर एका युगाचा पाया रचला. जिजाऊ माऊलींनी शिवाजीला स्वाभिमान, संस्कार आणि पराक्रम यांचे धडे दिले. स्वराज्य हाच माझा धर्म ही शिकवण त्यांनी दिली. त्यांच्या डोळ्यात फक्त एकच स्वप्न होतं, स्वतंत्र, स्वाभिमानी आणि न्यायप्रिय स्वराज्य. जिजाऊंच्या विचारांतूनच जन्म घेतला स्वाभिमानी स्वराज्याचा संकल्प. त्या काळात स्त्रियांना केवळ घरापुरते सीमित मानले जात असताना जिजाऊंनी इतिहास घडवला, नेतृत्वाने, दृष्टिकोनाने आणि मातृत्वाने. राज्याभिषेकाच्या वेळी शिवाजी महाराजांच्या डोळ्यात आनंद अश्रू होते, कारण त्यांच्या मागे होती माता जिजाऊ, जिच्या हाताने स्वराज्याचं बीज पेरलं आणि बलिदानाचं सिंचन केलं. जिजाऊ नसत्या तर स्वराज्याचं स्वप्न फक्त कल्पना ठरलं असतं. स्वराज्य म्हणजे राजकारण नव्हे, ती होती एक संस्कृती, एक प्रेरणा, एक ज्वाला. आणि त्या ज्वालेचा उगम होता राजमाता जिजाऊंच्या हृदयात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वराज्य.